तर आमच्या चुकीचा तुम्ही एवढा फायदा उचलू नका, राज्यातही कोणी ना कोणी jyotiraditya scindia निर्माण होईलच असं सांगत Sudhir Mungantiwar काँग्रेस राष्ट्रवादीला सावधानतेचा इशारा दिलाय. तुम्ही शिवसेनेला फसवलं असं म्हणत आघाडीच्या एका आमदारानं मुनगंटीवारांना डिवचलं. त्यावर मुनगंटीवारांनी हो आम्ही फसवलं, आमची चूक झाली, मात्र तुम्ही आमच्या चुकीचा एवढा फायदा घेऊ नका असं प्रत्युत्तर त्यांनी दिलंय. तर राज्यातील शिवसेना भाजप yuti नेमकी कशामुळे तुटली, कोणी कुणाला फसवलं याबाबत गेल्या काही महिन्यांपासून आपण चर्चा सुरू असल्याचं बघायला मिळतंय. त्यावरती Sudhir Mungantiwar आंचं हे विधान खूप काही सांगून जात आहे.
शिवभोजन हा अध्यक्ष महाराज आदित्यजीचाही फोटो आहे याच्यावर. युवा नेते आहे, भविष्यातलं महाराष्ट्राचं भविष्य आहे, पण तुम्हाला हे फसवलं लक्षात येत नाही. आज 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 तुम्ही संमोहित झाला, हिप्टोनाइज झालाय, संमोहनामध्ये तुमच्या लक्षात येत नाही आहे. आम्ही आम्ही फसवलं, आम्ही चूक केली, आमच्या चुकीचं एवढं मोठं फायदा तुम्ही उचलू नका. एक दिवस ते चूक दुरुस्त होईल, कोणी ना कोणी पुन्हा एकदा jyotiraditya scindia महाराष्ट्रात येईल, लक्षात ठेवा.
दरम्यान आपल्या वक्तव्याचा विपर्यास केल्याचं स्पष्टीकरण नंतर Sudhir Mungantiwar यांनी दिलंय.
भारतीय जनता पार्टीची शिवसेनेला फसवण्याची चूक झाली असं वाक्य अर्थाचा अनर्थकरण टाकण्यात आलं. आज या संदर्भात मी विधानसभेत हक्कभंग मांडित आहो. विधानसभेमध्ये बोलण्याच्या स्वातंत्र्य जे आम्हाला घटनेने दिलं त्याच्या स्वातंत्र्याचा जो उपयोग आम्ही करतो त्यावर अशा बातम्यांमुळे बाधा येते आणि आज मी हक्कभंग प्रस्ताव दाखल करतोय.
आणि आता बातम्या बघणार आहोत कोरोना संदर्भातल्या. सुरुवातीला उत्तर प्रदेशातली महत्त्वाची बातमी आहे या घडीची. कोरोनामुळे उत्तर प्रदेशातील सर्व शाळा या बावीस मार्च पर्यंत बंद करण्यात येणार असल्याचं तिथल्या मुख्यमंत्र्यांनी कळवलेलं आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. या ठिकाणी उच्चस्तरीय बैठक झाली आणि या बैठकीनंतर योगी सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतला आणि या निर्णयानुसार बावीस मार्च पर्यंत उत्तर प्रदेशातील सर्व शाळा या बंद राहणार आहेत. देशभरात युद्ध पातळीवरती कोरोनाचा संसर्ग वाढू नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत, खबरदारी घेतली जाते. उत्तर प्रदेशचं सरकार देखील यासाठी खबरदारी घेताना दिसतंय आणि याच पार्श्वभूमीवरती जी उच्चस्तरीय बैठक झाली त्या बैठकीनंतर योगी सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतला आणि त्यानुसार आता बावीस मार्च पर्यंत उत्तर प्रदेशातील सर्व शाळा ज्या आहेत त्या बंद राहणार आहेत. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी स्वतः या संदर्भातली माहिती दिली. आमचे प्रतिनिधी, नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास अधिक माहिती देत आहेत. प्रशांत, नेमका आदित्य योगी आदित्यनाथ सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे त्याची सविस्तर माहिती द्याल?
खास करून आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी उच्चस्तरीय बैठक आज लखनौमध्ये आयोजित केली होती. या बैठकीमध्ये त्यांनी उत्तर प्रदेशातील सर्व शाळा ज्या आहेत, शाळा, महाविद्यालय आणि याशिवाय विद्यापीठ हे सगळ्यांना आगामी एकवीस मार्च पर्यंत बंद ठेवण्याचे आदेश दिलेले आहे.
हम्म.
कारण की ज्या पद्धतीनं कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव विविध राज्यांमध्ये होत आहे, अशा वेळी शाळातील मुलांना याचा त्रास होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सोबतच त्यांनी हे स्पष्ट केलं की जवळपास चार हजार शंभर हे जे डॉक्टर आहेत हे या संदर्भात ट्रेनिंग घेऊन आलेले आहे आणि संपूर्ण उत्तर प्रदेशामध्ये विविध ठिकाणी हे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि युद्ध स्तरावरती कोरोना व्हायरससोबत लढण्यासाठी हे सर्व प्रशिक्षित डॉक्टर मदत करणार आहेत आणि त्या पद्धतीने त्या संपूर्ण रोगाचा नायनाट कसा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत असे त्यांनी स्पष्ट केलं.
बर. हम्म.
आणि सोबतच त्यांनी हे स्पष्ट केलं की केंद्र सरकारसोबत आमचं अतिशय उत्तम उत्तम आम्ही उत्तम पद्धतीने काम करतो या सोबतीने आणि केंद्र सरकारच्या ज्या सर्व सूचना आहेत त्या आम्ही पाळत आहोत.
हां, हम्म. अगदी. त्यामुळे आता आपण पाहतोय महाराष्ट्र पाठोपाठ उत्तर प्रदेशचं सरकार देखील अधिकची खबरदारी घेताना दिसतंय. धन्यवाद प्रशांत या माहितीसाठी.